नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हलात्री नदीवर वाळू माफिया सक्रिय, मलप्रभा नदी पुन्हा संपूर्णपणे गढूळ, याला जिओलॉजिस्ट खात्याचे अधिकारीच जबाबदार. हलात्री नदी व नदीला जोडणाऱ्या नाल्यावर तसेच शेतीमध्ये वाळू उपसा पुन्हा जोरात सुरू असल्याने संपूर्ण मलप्रभा व हलात्री नदी दूषित झाली आहे. खानापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जाकवेल व मलप्रभा नदी घाटाजवळील संपूर्ण पाणी गढूळ झाले आहे. त्यामुळे खानापूर शहरातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या गोष्टीकडे जिओलॉजिस्ट खात्याच्या अधिकाऱ्यांनी संपूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे या गोष्टीला जिओलॉजिस्ट अधिकारीच जबाबदार असल्याचा आरोप खानापूर शहरातील व या भागातील शेतकरी करीत आहेत. जिओलॉजिस्ट खात्याच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब ही वाळू उपसा बंद केली नाही तर जिओलॉजिस्ट खात्याच्या अधिकाऱ्यावर बेळगाव जिल्हाधिकारी व या खात्याचे मंत्री तसेच पालकमंत्री व वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्याचा निर्णय नागरिकांनी व शेतकऱ्यांनी घेतला आहे. खानापूर भागाचे मुल्ला नावाचे जिओलॉजिस्ट खात्याचे अधिकारी व इतर अधिकाऱ्यांच्या पाठिंब्यावर ही वाळू उपसा सुरू असल्याचे नागरिक सांगत आहेत. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी ताबडतोब बेकायदेशीर वाळू उपसा बंद करण्यात यावीत, अन्यथा या भागाचे अधिकारी मुल्ला व जिओलॉजिस्ट खात्याच्या इतर संबंधित अधिकाऱ्यावर जिल्हाधिकारी व मंत्री महोदयाकडे तक्रार करण्याचा निर्णय नागरिकांनी व शेतकऱ्यांनी घेतला आहे. कारण नदी संपूर्णपणे गढूळ झाल्याने ऊस पीक, मिरची पीक याच्यावर सुद्धा याचा परिणाम होत आहे. तसेच जनावर सुद्धा पाणी पिण्याचे सोडले आहे. त्यासाठी ताबडतोब ही वाळू उपसा बंद केली पाहिजे, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी वरिष्ठाकडे तक्रार करण्याचा निर्णय नागरिकांनी व शेतकऱ्यांनी घेतला आहे.